नागपूर ग्रामीण जिल्ह्यात ग्रामभेटी घेऊन ग्रामस्थांसोबत पोलिसांनी साधला सुसंवाद. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस नागपूर ग्रामीण जिल्ह्यात उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी त्यांच्या उपविभागातील गावांना भेटी देऊन तेथील नागरिकांची ग्रामसभा घेतली. पोलीस स्टेशन उमरेड अंतर्गत श्री अनिल म्हस्के, अपर पोलीस अधीक्षक यांनी उमरेड उपविभागात मकर धोकडा या गावी ग्रामस्थांची ग्रामसभा घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी उमरेड उपविभागीय यांनी मौजतारणा या गावाला भेट देऊन ग्रामस्थांची ग्रामसभा घेतली. पोलीस स्टेशन भिवापूर अंतर्गत श्रीमती वृष्टी जैन, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी उमरेड उपविभाग यांनी नक्षीगाव येथे भेट देऊन ग्रामस्थांची ग्रामसभा घेतली. पोलीस स्टेशन कन्हान अंतर्गत श्री संतोष गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्हान उपविभाग यांनी चिचोली गाव येथे भेट देऊन ग्रामस्थांची ग्रामसभा घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी नागपूर उपविभाग अंतर्गत श्री दीपक अग्रवाल यांनी सातगाव वेणा गाव येथे भेट देऊन ग्रामस्थांची ग्रामसभा घेतली. पोलीस स्टेशन देवलापार अंतर्गत श्री रमेश बरकते, उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक उपविभाग यांनी ननेगाव खैरी परिसरात नेऊरवाडा, बछेरा, नवेगाव खैरी, घाट खैरी येथे भेट देऊन ग्रामस्थांची ग्रामसभा घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर उपविभाग यांनी धापेवाडा गाव येथे भेट देऊन ग्रामस्थांची ग्रामसभा घेतली. सदर ग्रामसभेला उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व तेथील अंमलदार हजर होते. ग्रामस्थांची ग्रामसभा घेऊन पोलिसांनी ग्रामस्थांसोबत संवाद साधला. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांचं निराकरण करण्यात आले. तसेच गावातील अवैध धंद्यांबाबत माहिती गावकऱ्यांनी तात्काळ पोलिसांना द्यावी, असं आवाहन पोलिसांनी केले. सदर ग्रामसभेत पोलिसांनी सायबर क्राईम आणि त्याबाबतची घ्यावयाची काळजी, रस्ते सुरक्षा, महिला व बालके यांची सुरक्षा याबाबत मार्गदर्शन करून जनजागृती केली. सदर ग्रामसभेला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सिटी इंडिया न्यूज साठी नागपूर ग्रामीण उपसंपादक मंगेश गमे.